अहिल्यानगर जिल्हा पोलीस पाटील संघाच्या नवीन अध्यक्षांची निवड. आज महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघाचे राज्य अध्यक्ष बाळासाहेब पाटील शिंदे व महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाचे राज्य कारणी सदस्य ॲडव्होकेट सयाराम बानकर यांच्या अध्यक्षतेखाली शेतकरी सभागृह, अहिल्यानगर येथे अहमदनगर जिल्ह्यातील पोलीस पाटील संघाची बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी सर्वांच्या सहमतीने ज्ञानदेव कळमकर यांची अहिल्यानगर जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर नेवासा तालुका अध्यक्षपदी रमेश डोळे पाटील यांची निवड करण्यात आली. बैठकीला अहिल्यानगरचे चंद्रकांत खजिनदार, दिलीप गायकवाड, संजय दहिफळे, प्रसाद गायकवाड, संजय वाकचौरे, विठ्ठल चांगुलपाई, आदिनाथ मते, रामदास जाधव, अरुण ओले, संजय काळोखे, दिलीप फंड, भगवान कदम, संतोष जाधव, संतोष खराड, जयसिंग काळे, अंबादास देवकर, रमेश रासकर, किसन पारधे तसेच जिल्ह्याचे इतर पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन नेत्यांची निवड क्षेत्रातील विकास आणि संघटनात्मक कामासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, अशी आशा व्यक्त करण्यात आली.